नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेने प्रसारित होताच अल्पावधीतच लोकप्रियता मिळवली आणि प्रेक्षकांच्या मनात घर केलं. या मालिकेला 2 वर्ष पूर्ण झाली असून या मालिकेचं नाव प्रेक्षकांच्या ओठावर असतं. आता या मालिकेने नवे वळण घेतलं आहे. प्रियाच्या कारस्थानामुळे अर्जुन आणि सायलीमध्ये दुरावा निर्माण झाला आहे. आता अशातच सोशल मीडियावर नुकतंच ठरलं तर मग मालिकेचा प्रोमो शेअर केला. या प्रोमोवर प्रेक्षकांनी कमेंट्स करत मालिकेवर संताप व्यक्त केला आहे. सोशल मीडियावर नुकताच शेअर करण्यात आलेल्या प्रोमोमध्ये अर्जुनला सायलीला भेटण्याची तळमळ दिसून येते. अर्जुन सायलीच्या चाळीत जातो आणि तिथल्या भाजीवाल्याला तो सांगतो, मी तुमची ही सगळी भाजी घेतली, माझं छोटंसं काम कराल का? माझी एक चिठ्ठी आहे, ती त्या घरात नेऊन द्यायची आहे तुम्ही. तो भाजीवाला सगळी भाजी आणि चिठ्ठी सायलीच्या घरी घेऊन जातो. सायली भाजी बघते तेव्हा तिला चिठ्ठीही दिसते. सायली चिठ्ठी वाचते. चिठ्ठीमध्ये अर्जुनने लिहिलेलं असतं, ही भाजी किती फ्रेश आहे ना, पण तुमच्या चेहऱ्या इतकी नाही. आणि जोपर्यंत मी तुमचा फ्रेश चेहरा बघत नाही तोपर्यंत माझा दिवस सुरू कसा होणार? सायली मनातल्या मनात म्हणते, माझा चेहरा बघायचा आहे ना तुम्हाला, पण इतकं सोपं नाही आहे ते. आता मला पण बघायचं आहे बायकोचा चेहरा बघण्यासाठी तुम्ही काय करता. ठरलं तर मग मालिकेच्या या प्रोमोवर प्रेक्षक संतापले आहे. त्यांनी कमेंट्स केल्या. एका युजरने लिहिलं, किती वाढवणार, जुळवा एकदाच त्यांचं त्यांचं बोर व्हायला लागले. तर दुसऱ्या नेटकऱ्यांनी लिहिलं, सायलीचं लूक पहिल्यासारखा पाहिजे. त्यामुळे आता अर्जुन आणि सायलीची भेट होईल का आणि मधुभाऊंना कळलं तर कोणता नवा ट्विस्ट येईल हे पाहणं मालिकेत उत्सुकतेचं ठरणार आहे.